शिर्डी शहरातील सामाजिक कार्यकर्ते किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना शिर्डी शहर तसेच किरण भाऊ कोते मित्रमंडळाच्या वतीने खास महिला भगिनींसाठी शिर्डी येथील साई निर्माण अकॅडमी मैदानावर भव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडलाय. या कार्यक्रमास युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीसह शिर्डीतील सर्व पक्ष, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. टीव्ही स्टार मयुरी परब यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी महिलांची उदंड गर्दी यावेळी पाहावयास मिळाली. या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांपैकी लकी ड्रॉमधील भाग्यवान विजेत्या विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ देऊन तिचा सन्मान करण्यात आला. यासोबत लकी ड्रॉ स्पर्धेत पन्नास पैठणी, बत्तीस सायकल, बत्तीस शालेय साहित्य यासह दहा उत्तेजनार्थ महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. या लकी ड्रॉ सोबतच होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभाग घेऊन विजेत्या झालेल्या महिलेला प्रथम बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरं बक्षीस एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस मायक्रो ओव्हन देऊन सन्मान करण्यात आलाय. या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं महिला भगिनींनी उपस्थित राहून स्पर्धेचा व बक्षिसे जिंकण्याचा आनंद लुटलाय. शिस्तबद्ध नियोजन, आलेल्या महिला भगिनींचा सन्मान तसेच श्री श्री गणेश उत्सवानिमित्त वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वांना उत्तम भोजन व्यवस्था या कार्यक्रमात दिसून आली असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या कार्यक्रमाचं कौतुक करत किरण बाळासाहेब कोते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा यावेळी दिल्या आहेत.
व्यासपीठावर असलेले आमचे महायुतीचे पदाधिकारी, आमच्या माता भगिनी, युवा शिर्डी ग्रामस्थ आणि त्या संघटनेमध्ये असलेले माझे तमाम युवक मित्र, आलेल्या आमच्या समोर बसलेल्या तमाम माता भगिनी, सर्व आलेले सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो, आजचा कार्यक्रम कुठला राजकीय कार्यक्रम नाही. किरणच्या वाढदिवसाच्या निमित्ताने किरण आणि त्याच्या मित्र परिवाराने आयोजित असलेल्या आमच्या माता भगिनींसाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एक गोष्टीचा आनंद आवर्जून वाटतो की ज्या किरणला मी दहा वर्षापूर्वी राजकारणामध्ये माझ्या बरोबर आणलं, माझ्या बरोबर राजकारणामध्ये सक्रिय राहून आज एक सर्वसामान्य कुटुंबातला किरण कोते स्वतःच्या कर्तृत्वावर एवढा मोठा कार्यक्रम आज शिर्डीमध्ये घेऊ शकतो याचा मला सार्थ अभिमान आहे. हे मुलं शिर्डीचं भविष्य आहे. हे मुलं जे स्वप्न आपण शिर्डीसाठी पाहतोय त्या स्वप्न साकार करण्याची पायरी आहेत. आणि हे सगळे युवक कुठल्याही पक्षविरहित, जातविरहित एकत्रित राहून युवा शिर्डी ग्रामस्थ म्हणून या शिर्डीच्या प्रत्येक सामाजिक कार्यक्रमाला सहभागी होतात, प्रत्येक कार्यक्रमाला आपलं आपलं योगदान देतात आणि ही शिर्डी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब साकार करू इच्छितात आणि हेच मुलं शिर्डीचं भविष्य साकार करणार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगतो, हे ठीक आहे, कोण नगरसेवक होतं, कोण नाही, कोण होणार, कोण नाही होणार. माझी आपल्याला हात जोडून विनंती एकच आहे की कधीही निवड करत असताना मग तो आमदार असो, नगरसेवक असो, या गोष्टीचा विचार आपण मतदान करताना निश्चित करा की मी कोणाला फोन लावल्यावर माझ्यासाठी कोण संकटात धावून येईल, हा विचार नेहमी झाला पाहिजे. बाकी कोणीतरी होणारच आहे, कोणीतरी राहणारच आहे, त्यामुळे आज त्यावर मी भाष्य करणार नाही. मात्र आमच्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की बारा ते सोळा ऑक्टोबर परमपूज्य पंडित प्रदीप मिश्राच्या शिवपुराण कथेचं आयोजन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आपण केलेलं आहे. आपण त्याचं रजिस्ट्रेशन शिर्डी येथे आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू केलेलं आहे. या संपर्क कार्यालयामध्ये या नोंदणीचा एकमेव उद्देश आहे की आपल्या माता भगिनी जे शिवभक्त आहेत, जे शिवपुराणचं सगळ्या कथन आणि त्याचा सगळं पाठपुरावा करतात आणि त्या गोष्टीला भक्तीच्या माध्यमातून सार्थ करतात, अशा सगळ्या माता भगिनींना पाठी मागं बसू लागू नये म्हणून ज्या महिलांचं नाव नोंदणी होईल त्यांनाच व्ही I P pass मिळणार आणि त्यांनाच पुढे बसायला मिळणार. त्यामुळं तुम्ही तिथं आल्यानंतर म्हणणार मी शिर्डीची आहे, तिथं कोणी गर्दीत ओळखत नाही. आठ लाख लोकांमध्ये कोण शिर्डीहून आलाय आणि कोण मालेगावहून आलाय आणि कोण नगरहून आलाय हे ओळखणं अवघड आहे. म्हणून ही सुविधा आपण फक्त आपल्या शिर्डीच्याच माता भगिनींसाठी केलेली आहे आणि त्यामुळं आपण त्याचा लाभ घ्यावा. वेळ निघून गेल्यानंतर पास मिळाला नाही आणि मग मी मैत्रिणीच्या पासवर आले आणि मला जाऊ देत नाही आणि मला वाचवा, कोणीच वाचवणार नाही. तिथं वशिला चालत नाही. आपण सगळ्यांना सुविधा दिलेली आहे. माझी परत एकदा विनंती आहे की आपण ही शिवपुराण कथेची नोंदणी नगरपालिकेला लगत असलेल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संपर्क कार्यालयामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्डची झेरॉक्स, तुमचा फोन नंबर आणि तुम्ही कुठे राहताय त्या वस्तीचं नाव एवढंच द्यायचं नाही, तो कागद आमच्याकडे जमा करायचा आहे. आम्ही साधारण एक ऑक्टोबर पासून व्ही I P pass वाटायला सुरू करू. तो व्ही I P pass आपण गळ्यात घातल्यानंतर आपल्याला थेट पुढे बसायला मिळेल. तर माझी आपल्याला परत एकदा विनंती आहे की आपण सगळेजण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो. या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आपला आशीर्वाद आणि प्रेम किरणला आज या वाढदिवसाच्या निमित्ताने द्याल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्व आल्याबद्दल आपल्या सर्व माता भगिनींच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रपरिवारांनी हा वाढदिवस माझा भरवला आणि आपण सर्व महिला एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आला व या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
उत्सवात गणेश उत्सवाचं नाव आहे आणि आज किरणचा वाढदिवस. किरणचा किरण तसा माझा भाऊ लहान आणि शिर्डी शहरामध्ये आम्ही दोन हजारच्या दरम्यान काम करीत असताना आम्हाला सातत्याने असं वाटायचं की शिर्डी शहरामध्ये तरुणांची फळी असली पाहिजे आणि त्यांनी सातत्याने शिर्डीच्या प्रश्नावर असेल, शिर्डीच्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी असेल किंवा शिर्डीच्या साई भक्तांच्या संरक्षणासाठी असेल काम करावं. आम्ही गेल्या दोन हजार पासून कैलास बापू कोते असतील, विजू असतील, ताराभाऊ असतील, अनेक मान्यवर आम्ही सगळेजण संघर्ष करायचो. आणि मला कायम असं वाटायचं की एवढी मोठी शिर्डी झाली, साईबाबांच्या कृपेने एवढी वाढली, या शिर्डीला संरक्षण देण्यासाठी, या गावाच्या लोकांच्या मदतीसाठी एक तरुणांची फळी असली पाहिजे. किरण सारखे किरण आहे, विकास आहे, या तरुणांची फळी एक चांगली तयार झाली. सामाजिक धार्मिक कामात, राजकीय कामात सातत्याने अग्रसर असते. आपण एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी उपस्थित झाला आणि आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद किरणला लाभत आहे. किरणचं भवितव्य उज्ज्वल आहे, आपल्या उपस्थितीहून जाणवतं. आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम सुद्धा चालू आहे. आपण अतिशय सुंदर या कार्यक्रमात सहभागी झाला आहे. मी तुमच्या कार्यक्रमात तुम्हाला निराश करणार नाही, कारण की तुमचं सगळं लक्ष त्या कार्यक्रमावर आहे, त्या पैठणीकडे आहे. किरणला विनंती करतो की दरवर्षी तुझ्या वाढदिवसाच्या निमित्त अशाच पैठण्या वाटीत जात. प्रत्येक भगिनीला पैठणी आली पाहिजे. एकही भगिनी पैठणी वाचून वंचित राहता कामा नये. तरच या माता भगिनी आपल्या बरोबर राहतील आणि भविष्य किरणला मी उद्या उद्याच्या भविष्यासाठी भविष्यासाठी अतिशय साईबाबांच्या कृपेने त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्याची जी वाटचाल आहे राजकीय असेल, सामाजिक, धार्मिक असेल, ती चांगली हो अशी साईचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहात दोघी. कप आहे, जी ताई कप उचलणार ती पुढच्या फेरीमध्ये जाणार. गुडघा ठुमका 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 ठुमका, असेच ठुमके मारायला लावूया आणि मस्तपैकी एक गाणं लावूया. काय म्हणता? चला, ठुमका ठुमका ठुमका, गुडघा, डोका, कंबर, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, हात वर, हात. एक मिनिट, कोण म्हणेल हा काही क्षणापूर्वी कप होता?
एवढा एवढा प्रेम त्या कपावर. चला, ज्या महिलांनी कप उचललेला आहे त्यांनी इथेच थांबायचं आहे आणि मला नाही दिलं, दुसरीने उचललं. या. अगं बाई, आता आठवत नाही, काही हरकत नाही. चला, जो पाठ करून आलेला उखाणा आहे तो घ्या.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, अक्षयरावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
क्या बात है, क्या बात है. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. चला लवकर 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 लवकर. शाबास, मागे बस करा, बस करा, बस करा, बस करा. शाबास. अजून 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 थोडा स्पीड, अजून थोडा स्पीड. शाबास, लवकर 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 लवकर. डोक्यावरून न्यायचा, डोक्यावरून न्यायचा. चला, काही हरकत नाही, काही हरकत नाही. या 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 या. डोक्यावरून, डोक्यावरून, डोक्यावरून. शाबास शाबास. राहू दे. हा, चालेल. डोक्यावरून, डोक्यावरून, डोक्यावरून. लवकर लवकर, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. क्या बात है. टॉप सिक्स आपण यामधून निवडणार आहोत. लवकर लवकर. अजून थोडासा स्पीड वाढवायला लागणार आहे सगळ्या ताईंना. लवकर. अरे वा, क्या बात है. हात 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 हात
तर छोटे बापूंचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेल आणि त्यांच्या शुभ हस्ते बापू एक चिठ्ठी तुम्ही आम्हाला देणार आहे, पण ती नथ कशी पहिली आता दाखवतो सांगा. बापू अर्धा तोळा, त्याच्यासाठी झाल्यात महिला गोळा. सगळ्या महिलांना विनंती, तुम्हाला येण्या जाण्याची जी सोय केलेली आहे ते माझ्याकडेच आहे.
चला, ज्यांना डान्स करायचा आहे चला वर या, वर या, वर या. ज्यांना डान्स करायचा आहे.
श्रीकृष्णनगरमध्ये. वाटलं नव्हतं म्हणजे असं माझं नम म्हणजे लकी लागन बा मी, पण देवाची कृपा मी लकी लागले बा तिथं, म्हणजे चांगलं वाटतंय मला भरपूर. त्यांचे किती आभार मानू ते शब्दात म्हणजे सांगता नाही येणार मला किती आभार मानू.
एक मिनिट इथे.
किरण भाऊ त्यांच्या सर्व आयोजकांचे मी आभार मानते मना.